तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रथम शिगवण आणि तुम्ही भेटत आहात प्रथम शिगवण चॅनलला. आज भेटायचं कारण म्हणजे मी असाच फिरायला जात होतो, तेवढ्यात घरचे म्हटले अननस पिकलाय तो काढून आणजात आणि त्याच्या मागचं रहस्य ते मी तुम्हाला सांगणार आहे तिथे गेल्यावर. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा व्हिडिओला. जाऊया तिथेच भेटू. गाईज आपण तिथे आलेलो आहोत आणि ही छोटीशी बाग आहे आणि हा आधी वाटायचा कवळा आहे, म्हणजे कच्चा आहे अजून, पण तो महिनाभर तसाच झाला आहे म्हणून त्याला काढून बघणार आहोत. आणि इथं मी चाकू बिकू आणलेला आहे कापायला, बघूया आधी तुटतो काय असाच. आणि ह्याचं रहस्य सांगतो. हा मी झाड आहे ना इथं कुठे तर पडलेला, आपण अननस बाजारातून आणतो, त्याच्यावरचं हे हे ठेवूया आधी, थांबा. हे वरचं असतं ना ते मी लावलेलं, हा म्हणजे बाजारातून अननस आणलेला तेव्हा. आणि हां, तर हा लावायचा इथं कारण म्हणजे माझ्याकडे एक मासा होता फ्लोरन नावाचा, तो मी इथं पुरला आणि त्याच्यावर झाड लावलेला. तिथं बघता बघता हा एवढा मोठा झाड झाला आणि त्याच्यावर अननस आला आहे, हे कारण आहे त्याचं. तर थंबनेलला एक फोटो काढून ठेव त्याचा मस्तपैकी. आणि भारी आहे, तरी मोठा आहे साधारण. मी म्हणजे इथे लावलेला मला असं वाटत पण नव्हतं रुजेल विजेल, पण त्याच्यावर अननस आला आहे. त्याचं सांगतो पुढे, आपण तोडताना पण व्हिडिओ करूया. स्टँडला लावतो फोन. गाईज हे बघा, इकडनं पण एक आलेलं आहे त्यातलं झाड. आणि ही झाडं आहेत ना, ही झाडं ती परत दुसरीकडे लावायची, म्हणजे परत दुसरी नवीन झाडं येतात, अननस यायचे येतील. आणि हा फेकून द्यायचा, कारण ह्याचं लेट खूप अननस येतात. ह्याचं आहेत ना फटाफट म्हणजे एका वर्षात येतात तरी, आणि हा दोन तीन वर्ष जातो, कारण हा मी मासा मरून तरी चार पाच वर्ष झाली असतील आणि हा पहिलाच आहे. फ्लोरॉन आहे ना इतका मोठा होता, आपला हाताचा पंजा असतो ना तेवढा होता. आणि ज्या मोठा झाड झाला आहे, मी तोडायचा बघत होतो पुरा, पण इथं नवीन झाड येतोय त्यामुळे मी ठेवलं आहे. आणि बघूया, थांबा तोडतो, तोडताना पण व्हिडिओ करणार आहे. स्टँडला लावूया फटाफट. तर गाईज मी हा सुरा आणलाय, आधी असं वाकून तुटतो काय बघूया. कारण तर गाईस तुम्ही बघू शकता केवढा आहे. आणि ह्याच्यावर कारण हे बघा पुरे मुंग्या पण आहेत ह्याच्यात आणि पिकेल मला वाटतंय. आणि हे बघा पुरी झाडं आहेत, ही झाडं आहेत त्याची, ही झाडे लावूया आपण नंतर पाऊस येईल तेव्हा. पावसाचा पावसाचा वातावरण झालं आहे पण तो काळोख होतोय, हे ठकठक करतोय. जाऊया, मी रूममध्ये माहिती सांगेन याची काय ती. रूम म्हणजे हॉलमध्ये आहेत आपण आणि टेबलावर ठेवलेलं आहे. तर घरातले बोलतात कवळा आहे, पण नाही, एक महिना तसाच होता भेंडी. फ्लॅश लावतो, हां बघू शकता. आणि ह्याच्यावर मुंग्या आहेत कारण हा गोड आहे ना त्यामुळे. तर ही झाडे आपण काढूया आणि दुसऱ्या भांड्यात ठेवूया आणि तुम्हाला अननस केवढा आहे तर तो दाखवतो. आणि हा बघा पुरा बघा, हा बघा कसला आहे बघा, केवढा आहे बघा हातात, मस्त आलाय, एक नंबर आहे. आणि फिरायला जाणार होतो तिथे जाऊया, तुम्हाला बाहेरचा पण वातावरण दाखवतो. हे झाड काढूया आणि जाऊया. आपण अननस काढलेला तो फ्लोरॉनची आठवण आहे माझी, म्हणजे इतका मस्त मासा होता ना, तुम्हाला माहितीच असेल फ्लोरॉन. त्याच्या डोक्यावर हेड असतो असा, आणि तो इतका म्हणजे एवढ्या मोठ्या फिश टँकमध्ये तो एकटाच होता आणि खूप म्हणजे खूप आठवण होती त्याची. व्हिडिओ पण हो होत्या माझ्या दुसऱ्या फोनमध्ये, तो फोन खराब झाल्यामुळे त्या व्हिडिओ सगळे फोटो सगळे गेलेले आहेत. आणि तिथे मी पुरलेला, तिथे तो असंच अननस खा आम्ही खाल्लेला, त्याच्यावरचा तो टाकलेला, तो फक्त असाच लावतात म्हणून असं झाड लावलेला, तो एवढा मोठा होऊन अननस आला त्याच्यावर, ती आठवण आहे. आणि घरात आल्यावर मी पण बोललो, हा फ्लोरॉनची आपण तिथं पुरलेला फ्लोरॉन, तिथला हा अननस आहे. तर भारी आहे, बघूया चार पाच दिवसात पिकेल. कच्चा आहे कच्चा आहे बोलतात पण पिकणार, कारण महिना झाला तो तसाच आहे झाडावर, कारण झाडावर तसंच राहतं ते फळ, त्यामुळे काढलेलं आहे. आणि आपण जरा जाऊया बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो. पहिला पाऊस, पहिला पाऊस काय नाही पहिला पाऊस, कारण पाऊस हा दोन तीन रात्री रात्री पडतो आणि हा दिवसभर काळोख असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण नाही मला करता येत. नाही तर मी आज बोलीन आणि दिवसा पडेल आजच, आणि ब्लॉग अपलोड होईल उद्या.
आणि म्हणाल प्रथमने काय सांगितलं, उलटा सांगतो प्रथम, फसवतो. काय नाही, बघूया काय ते. पाऊस पडल्यावर ब्लॉग येईल. जाऊया बाहेर. तर गाईज वातावरण बघा पुरा क्लिअर आहे, पण सकाळी एकदम काळोख केलेला आणि पावसाने. आणि सगळीकडे काम चालू आहे बिल्डिंगींचा. आणि हा झाड एक नंबर आहे फोटो काढण्यासाठी, पण फोटो काढ पण तुम्ही इथंच बघू शकता किती भारी आहे, फ्रेम किती भारी येते. तर रोडवरचं दाखवेन तुम्हाला मी. तर जाऊया मोटो ब्लॉगिंग सेटअप. तर गाईज आपण आता बाहेर असं फिरायला आलेलो आहोत. तुम्ही वातावरण बघू शकता, फक्त काळोख केल्याने पाऊस काय पडत नाही आणि मधीच ऊन पडतोय, काळोख पडतोय, काही कळत नाही पावसाचं. बघूया आज जर पाऊस पडला तर बघू, मजा घेऊ थोडी पावसाची आणि फिरूया, मस्त एन्जॉय करूया खूप. तर फिरून म्हणजे पावसा पावसाळी फिरायला मजा येते. पाऊस पडला असता तर एक नंबर जरा फिर फिरायला मजा आली असती. पुरा रस्ता काळोख निसता वेड्यासारखा झाला आहे. बघू. तर गाईज मी बोललो पाऊस पाऊस, हा बघ असला पाऊस पडतोय बघा. मी एका ठिकाणी थांबलेलो, तुम्ही बघू शकता. हा बघा पाण्याचे थेंब बघा, फोनच्या कॅमेऱ्यात दिसत आहेत की नाही मला माहिती नाही, पण एक नंबर पावसाचा आवाजच बघा किती आहे, म्हणजे त्याच्यावरनं तुम्हाला कळेल. वातावरण पावसाचा काहीच झाला नाही आहे, पण इतका पाऊस पडतोय काही कळत नाही. पण भिजूसा वाटतोय, पण जाऊया भिजायला. बघूया पाऊस जर हा जास्त वेळ असला तरच, नाहीतर हा पाऊस जरासा असेल आणि जाईल. बघा पुरा ऊन आहे, बघा पुरा इथे ऊन दिसतोय. पावसाचा इतका आवाज येतोय काय कळतच नाही. पाऊस पाहायला मजा येते बघा, पुरा वातावरण बघा सगळीकडनं मी तुम्हाला दाखवतोय. पाऊस बघा किती थेंब थेंब भारी पडत. तर झालं बघा पाऊस पडल्यासारखा वाटतंय, काहीच पाच मिनिटात ऊन आणि वाटतंय रोडवर पाहून इतकं ऊन आहे. गेला पाऊस. बघा वाटतंय इकडे पाऊस पडलेला वाटतोय, म्हणून मी पावसात भिजलो नाही. जोरात पाऊस येईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ करून पाठवीन. तोवर आपण घरात जाऊया आणि हा ब्लॉग इथं संपूया. तोवर बाय बाय.